हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण वेगळ्या पद्धतीने बघा सिमला मिरची करणार आहोत. त्यासाठी मी सिमला मिरची अशी बारीक कट करून घेतली आहे. अशा मोठे मोठे फोडी आहे. हे पहा, आलं किसून घेतलं आहे, लसूण किसून घेतलं आहे दोन्ही. कांदा एकदम मोठा बारीक चिरून घेतलेला आहे. हा एक टोमॅटो घालणार आहे. हा टोमॅटो पण बारीक करून घेतली आहे आणि कोथिंबीर. हे पहा, आपली कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये तेल घालून घेऊ. एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचे. आता काय करायचं, तेल गरम झालेलं आहे. आता सिमला मिरचीच्या फोडी आपण तेलामध्ये चांगल्या परतून घेऊ. चांगल्या व्यवस्थित परतून घ्यायच्या, जरा मऊ करून घ्यायच्यात आपल्याला. परतून घेते मी चांगल्या सिमला मिरची. आता थोडंसं मीठ घालूया सिमला मिरची पुरतं. मग आपल्या होत आलेल्या आहे. आता त्या काढून घेतली मी. आता त्यात पुन्हा थोडंसं तेल घालूया. अर्धा चमचा घातलेला आहे मी पळी. आता त्यात बाकीचे मसाले घालून घेऊया. थोडी मोहरी, जिरं मोहरी तडतडून द्यायची आपल्याला. जिरं, हे बघा सिमला मिरची अशी झालेली आहे. छान अशी आपण परतून घेतलेली आहे भाजून. आलं लसूण पेस्ट घालायची आहे. एक चमचा आलं, एक चमचा लसूण पेस्ट. आता कांदा घालून घेऊ. बारीक कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे.
कांदा परतून घेते मी. हे पहा, आपला कांदा झालेला आहे. आता त्याच्यात ना थोडंसं आपण पोहे खायचा चमचा असतो ना, तसं 2 चमचे बेसन पीठ घालायचं. हा माझा मोठा चमचा म्हणून मी एवढं घालतीये. ते चांगलं तेलामध्ये आपण भाजून घेणार आहोत बेसन, कच्चापणा जाईपर्यंत चांगलं. त्याने काय होतं, मिरचीच्या रस्स्याला पण घट्टपणा येतो. छान असं आपण आता बेसन भाजून घेऊया. हे पहा, आपला बेसनाचा पण कलर बदललेला आहे. तेलात टाकल्यामुळं काय होतं, ते पटकन भाजलं जातं. हे पहा, आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. मी बारीक न चिरता मिक्सरमध्ये जरा ओबडधोबड असं हे पहा असं करून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. आता ते घालून घेते. एक टोमॅटो घातलेला आहे मी मोठं. त्याच्यावर झाकण ठेवून आपण टोमॅटो जरा चांगला मऊ होऊ देऊया. हे पहा, चवीनुसार मीठ घालू. छान असा आपला टोमॅटो आता परतून झालेला आहे. त्याला पहा कसं तेल सुटलेलं आहे. आता बाकीचे मसाले घालून घेऊया. लाल तिखट, थोडीशी हळद, धना पावडर अर्धा चमचा, छान असं परतून घेऊया आता व्यवस्थित सगळे मसाले. थोडंसं त्यात पाणी घालूया, 1 चमचा. आणि झाकण ठेवूया एखादा मिनिटभर. आता 1 मिनिट झालेला आहे.
हे पहा, छान असं तेल सुटलेलं आहे. आता गॅस आहे ना एकदम बारीक करायचा आहे आपल्याला. आपण आता दही घालणार आहोत, त्यामुळं मंद गॅसवरच घालायचं आहे, नाही तर दही घातलं का भाजी फुटण्याची शक्यता असते. 2-3 चमचे दही घातलं आहे आपण आणि आता एकसारखं हलवून घ्यायचं आहे. दही असं एकच व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. हे पहा किती छान असा कलर आलेला आहे. एखादा मिनिट चांगला असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे दही फाटणार नाही आपलं. बघा छान पेस्ट अशी आपली सगळ्या मसाल्याची झालेली आहे. हे पहा, आता थोडं पाणी घालू 1 कपभर. एक सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे पहा, आपण झाकण ठेवूया मंद गॅसवर. एक 5 मिनटं आपण हे शिजून देणार, 4 ते 5 मिनिटं. म्हणजे छान असं टोमॅटो बेसन पीठ घातलेलं छान अशी शिजून निघेल. 5 मिनटं आपण शिजून देऊ. हे पहा, 5 मिनटं झालेली आहे. झाकण काढून घेऊया. बघा किती छान असा कलर आलाय, बघा छान असा तरी पण आलेली आहे. हे पहा, आता आपण ही सिमला मिरची घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया सिमला मिरची. आता थोडी कोथिंबीर घालू. आता काय आपली सिमला मिरची शिजलेली आहे ऑलरेडी. थोडीशी अजून एखादा मिनिटभर झाकण ठेवून शिजवून देऊया. हे पहा, झाकण ठेवून एखादा 1-1.5 मिनिट शिजू देऊ. हे पहा, आता पुन्हा 2 मिनिटं झालेले आहे. भाजी पाहू आपण. हे पहा, किती छान सुंदर अशी भाजी दिसत आहे. चवीला पण तितकीच टेस्टी होते. सिमला मिरची शिजली का पाहू. सिमला मिरची पण झालेली आहे. हे बघा, एकदम दाबली ना का लगेच शिजली आहे. आपली सिमला मिरचीची रेसिपी तयार. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदा बनवून पहा. आपली रेसिपी तयार.